विद्यार्थी मित्रांनो, शनिवार आपला आवडीचा आणि शनिवार हा आपल्याला वेगवेगळ्या विषयावर व्यक्त होण्याचा वार आहे. आजच्या संवादाचा विषय आहे मित्रांनो, घर आपल्याला काय देतं? घर आपल्याला काय देतं या विषयावर तुमच्या डोक्यात असलेल्या कल्पना, तुमची उत्तरं घर आपल्याला काय देतं हे सांगणार आहे. चला सुरुवात करूया. समजलाय ना प्रश्न? ओके. हां.
आपण जेव्हा घरात राहतो तर आपण एकटेच नाही तर आपलं पूर्ण कुटुंब राहतं आणि आपल्या त्या पूर्ण कुटुंबाला राहण्यासाठी काहीतरी असायला पाहिजे. म्हणून घर हे आपल्यासाठी महत्त्वाचे आहे, कारण की ते आपल्याला छाव पण देतं. कारण की उन्हाळा असो, म्हणजे वेगवेगळे ऋतू असतात, त्याच्यामध्ये आपण जर बाहेर राहिलो तर आपल्या म्हणजे आपल्याला वेगळंच वाटतं. म्हणून घर हे महत्त्वाचे आहे.
बरं, घर आपल्याला काय देतं?
आता आपल्या यामध्ये तीन ऋतू आहे, म्हणजे उन्हाळा, पावसाळा, हिवाळा. आपण जर हिवाळ्यामध्ये जर बाहेर राहिलो की आपल्याला कडक थंडी लागते, आपल्याला आपल्या शरीराला हानिकारक असते. व जर आपण घरात राहिलो की घर आपल्या शरीराची जसं कुत्रा घराची राखण करतो तसं घर आपल्या शरीराची राखण करतो.
बरं, काही हरकत नाही. जसं आपल्याला उत्तर येईल तसं व्यक्त व्हायचं आहे.
जेव्हा पाणी पडतो तेव्हा घर आपल्याला पाण्यापासून वाचवतो.
बरं.
घर आपल्याला राहण्यासाठी जागा देतो.
बरं, आता हे थोडंसं जागा वगैरे त्याच्या पलीकडं आणखी खूप काही देतं घर, ते जाणून घ्यायचंय मला.
आपण जेव्हा घर बांधतो तेव्हा आपण त्याचा पाया मजबूत करतो, कारण की तो आपल्याला आपण जेव्हा पर्यंत जगू तोपर्यंत तो घर चांगला राहावा. तसंच आपण आपला लहानपणीच आपला पाया मजबूत केला पाहिजे घरासारखा.
नाही, मला फक्त एवढं विचारायचे की घर काय देतं आपल्याला?
घर आपल्याला नवे मित्र देतो.
हा, घरात मित्र असतात, नवे मित्र देतात. ओके, बरं. हां, प्रतीक.
घर आपल्याला भूकंप आला तरी आपण त्या घर आपल्याला वाचवतो.
बरं, सुरक्षा देतं. हो.
घरात आपण एकटेच नाही तर आपले आई वडील आपल्या सोबत राहतात आणि घर आपल्याला आपल्या आई वडिलांचं प्रेम देतो.
हां, घर आपल्याला प्रेम देतं. ओके, हे एक नवीन मुद्दा आला. हं. हं.
घर कुटुंब जोडतो.
घर कुटुंब जोडून ठेवतं. बर.
पुन्हा ईश्वरीला काहीतरी सांगायचं आहे.
घर आपल्या कुटुंबाची एकी वाढवतो, म्हणजे त्यांच्यात भांडण न व्हायला पाहिजे.
हा, एकीपणानं राहण्याचं संदेश देतो किंवा एकत्र ठेवतो. हा,
घर आपल्याला नवीन दृष्टी देतो.
नवीन दृष्टी देतो घर. ओके, दीक्षाचं म्हणणं आहे की नवीन दृष्टी देतो.
घर उन्हाळ्यात सावली देतो आपल्याला.
बरं, सावलीसारखं असतं घर, झाड जसं सावली देतं तसं. हा,
आपण घराचे पाया मजबूत केलं पाहिजे.
हे तर घर बांधकाम करताना करतोच आपण. घर काय देतं आपल्याला, आपल्याला काय काय देतं घर, असा प्रश्न आहे. घर आपल्याला काय काय देतं?
घर आपल्याला नवीन छाया देतं.
नवीन छाया देतं. घर आपल्याला काय देतं? हा, सागरचं उत्तर. हा,
घर बांधकाम करतो.
घर आपण बांधतो की बेटा, घर आपल्याला काय देतं आणखी? बघा, आपण घरामध्ये राहतो, घर आपल्याला काय काय देतं? झाड आपल्याला जसं वेगवेगळ्या वस्तू आपल्याला देतं, तसं घर काय देतं हा प्रश्न आहे. विचार करा याच्यावर.
घर आपल्याला संस्कार देतो.
हा, घर आपल्याला संस्कार देतं. बर, हा, सांगा सांगा.
घर आपल्याला प्रेमळ हृदय देतं, म्हणजे आपण कोणाला काही म्हणजे टोचून बोलू नये.
हा, हे संस्कार आपल्याला देतं किंवा दुसऱ्यांचा मान सन्मान केलं पाहिजे, टोचून नाही बोललं पाहिजे, हे पण शिकवतं घर. हा
जसं की आपण घराचा पाया मजबूत करतो, तसंच घर आपल्याला हे शिकवण देतं की आपण लहानपणूनच आपण आपला पाया मजबूत करावा.
हा, ठीक आहे. हा, हे पण छान सांगितलंस.
आपण जेव्हा घराकडे बघतो तेव्हा एखाद्या वेळेस जर घरामध्ये सामान सामान व्यस्तव्यस्त पडलं असेल तेव्हा घर आपल्याला सांगतं की हे अस्तव्यस्त पडलं आहे, त्याला बरोबर ठेव. म्हणजे त्या.
अच्छा, व्यवस्थित राहण्याची शिकवण पण देतं घर. ओके, छान, चांगलं उदाहरण दिलंस. हा, प्रयास.
घर आपल्याला कुटुंबाचं महत्व करून देतं.
हा, कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीचं महत्व आहे असं घर आपल्याला सांगतं.
आपण आजूबाजूचे घर देखतो, घर बघतो की एखाद्याचं घर मोठं असतं, एखाद्याचं घर लहान असतं. आपल्याला वाटतं की आपण बी मोठे होऊन असे मोठे आपल्या आपल्या आईवडिलांना सुख देऊ मोठ्या घरामध्ये.
बर, हे पण शिकवण देत.
घर जेवण देतो, डब्बा देतो.
हा, घर जेवायला पण देतं आणि डब्बा पण देतं असं सागरचं म्हणणं आहे. बरोबर आहे सागर, आपल्याला घर जेवायला पण देतं. बाहेर देतं का कुठं कुणी जेवायला? नाही ना देत. ओके, सागरनं छान सांगितलं. हा
आपण जर बाहेर गेलो असेल तर आणि आपण घरा येत आहोत तर खरं सुख आपल्याला घरात भेटते, घरामध्ये.
हा, घरात आल्याबरोबर, बाहेरून आल्याबरोबर खरं सुख आपल्याला मिळतं. हा, घर आपल्याला माया देतं.
घर आपल्याला माया देतं.
हा,
आपण एकटे जर घरात राहिलो तर आपण घरासोबत खेळू शकतो.
ओके, घर आपल्याला खेळण्यासाठी जागा देतं. हा,
घर आपल्याला समाधान देतं.
समाधान देतं. घर समाधान देतं आपल्याला. हा,
आपल्याला जर कुठं अभ्यास करायचा असेल तर त्यासाठी घर आपल्याला शांतता देतो.
हा, घर शांतता देतं. ओके. हा ममता.
घर आपल्याला ज्ञान देतो.
हो, घर आपल्याला ज्ञान सुद्धा देतो, कारण घरात घडणाऱ्या घटना यातून सुद्धा आपण ज्ञानाची घेऊ शकतो. हा,
जसं सुख घरात नसतं, जसं जसं सुख हॉटेलमध्ये नसतं तसं सुख घरामध्ये असतं.
हा, बाहेर जे सुख मिळतं त्यापेक्षा घरचं सुख हे वेगळं असतं. बरं सागर, आणखी काहीतरी म्हणायचे सागरला.
घर झोपू देतं.
हा, छान. घर आपल्याला झोपण्यासाठी जागा देतं. वा, छान हा सागर. हा,
घर आपल्याला आनंद देतो.
आनंद देतो. झालं की बेटा. हा,
घरात आपल्या आईची माया असते व बापाचे संस्कार असतात.
हा, ही पण महत्वाचं सांगितलं. हा, सांगा.
घर आपल्याला माहिती देतं.
घर माहिती देतं.
पिक्चरमध्ये सांगतात की इन दीवारों को भी कान होते.
<laughs> बरं, ठीक आहे, काही हरकत नाही. भिंतींनाही कान असतात अशी शिकवण घर देतं, असं त्याला दुरुस्त करूया आपण. हा,
घर नवीन नाते जोडून जोडून देतं, कारण की आपण जर दुसऱ्या गावी गेलो तर तिथे पण घर असतं आणि ते आपल्या आजीचं किंवा आजोबांचं असतं, तर तिथे पण आपल्याला त्या घराची माहिती मिळते.
हा,
घर आपल्याला वाईट सवय लागू देत नाही.
हा, घर वाईट गोष्टींपासून आपल्याला वाचवतं, सुरक्षा करतं, है की नाही? हा,
घर आपल्याला वेगवेगळ्या वस्तू ठेवायला जागा देतं.
जागा देतं वेगवेगळ्या वस्तूंसाठीची. हा सागर, आणखी हात वर आहे सागरचा. हा सागर,
सर, घर घर
सांगा सांगा.
घर बॅग देतं.
घर बॅग देतो आहे की नाही? घरून शाळेत दप्तर आणण्यासाठी आपल्याला जे पिशवी लागते ती सुद्धा घरच देतं. बरोबर आहे, घरूनच भेटते ना. हा नम्रता.
घर आपल्याला धन ठेवायला जागा देतं.
ओके, धनधान्य ठेवण्यासाठी जागा देतं. ईश्वरी.
घर आपल्याला आपल्या म्हणजे आपल्या आजोबांशी, आपले जे काही नाते असतात त्यांच्याशी ते आपले नाते जपून ठेवतो.
हा, घर नाते संबंध जपून ठेवतं. हा गोविंदा, सांग तिथून.
घर आपल्याला एकीचे बळ देतो.
एकीचे बळ, खूप सुंदर महत्वाचा मुद्दा सांगितला. घर आपल्याला एकीचं बळ देतं. आपण कुटुंबात राहतो त्यावेळेस सगळ्यांना आनंद होतो, तसं एखाद्याला काही दुःख झालं तर तो सर्वांनाच दुःख होतं. हा,
आपण जसं शाळेत नवीन काहीतरी शिकण्यासाठी येतो तसंच आपण घरी गेल्यास वर सुद्धा आपल्याला नवीन माहिती देतं.
हा दीक्षा.
जसं घर आपल्याला अनेक वस्तू देतं तसं त्याला बी दिलं पाहिजे आपण.
बर, हा ईश्वरी.
घरातील दुवा आपल्या सोबत असतात.
हा, घराचा आशीर्वाद आपल्यासोबत असतो, घर आशीर्वादही देतं. हा कल्याणी.
आता जो गोविंद भाऊ म्हणाला की घर एकीचे बळ देतं, त्यावरून म्हणजे म्हणजे एक उदाहरण देते. जर आपण लाकड्या घेतल्या तर ते जर एकासोबत बांधल्या तर त्यापैकी एकसुद्धा आपल्याला निघत नाही. तसंच घर आपल्याला एक म्हणजे आपल्याला त्या लाकड्यांसारखं बांधून राहतं, कारण की आपण वेगवेगळे होऊ नये, आपल्यात भांडण होऊ नये.
हा, घर आपल्याला एकत्र बांधून ठेवतं. हा,
घर आपल्याला वेळेची किंमत कळून देतो.
वेळेची किंमत सुद्धा आपल्याला शिकवून देतं घर. हा तन्वी.
घर आपल्याला जीवन देतं.
जीवन देतं. हा महेश.
घर मोठं किंवा पत्र्याचं पण असेल तर प्रेमळ सुख देतं.
ओके, महेशनं खूप सुंदर मुद्दा मांडलाय. घर स्लॅबचा असो किंवा कुडाचा असो किंवा पत्राचा असो, ते आपल्याला खूप म्हणजे माया देतं, प्रेम देतं. हा सागर, आणखी हात वर आहे.
घर टीव्ही देतो, कपाट देतो.
हा टीव्ही देतो, कपाट सुद्धा देतो घर. सागर छान सांगायलाय. हा,
घर हे एक आजी आजोबांची आठवण असतात.
घरात आजी आजोबाच्या रूपात विद्यापीठ असतात. आजी आजोबा हे घरातले विद्यापीठ असतात आणि ते आपल्याला माहिती देतात. हा,
घर हे ज्ञानाचं मंदिर असतं.
ज्ञानाचं मंदिर आहे आणि ज्ञान देतं. हा,
घरामधून आपण जितकं ज्ञान घेऊ शकतो तितकं तो देऊ शकतो.
Okay okay. हा,
घर आपल्याला लायकीप्रमाणे मिळतं सांगतं.
हा, घर आपल्याला प्रत्येक वस्तू ही आपल्या लायकीप्रमाणे मिळते असं माहिती देतं असं म्हणणं आहे. मित्रांनो बघा, खूप सारे आणखी बऱ्याच गोष्टी आहेत, त्याची जर यादी केली तर खूप मोठी यादी होईल. सागरचं उत्तर शेवटचं घेऊया. हा
घर खिडकी देतो, खुर्ची देतो.
हा बर, सागर हा कितवीला आहे सागर?
पहिलीला.
पहिलीला. सागरनं अतिशय छान पद्धतीचे उत्तर आजच्या संवादात दिलेत. सागर सुद्धा सहभागी झाला. मित्रांनो, मला असं सांगायचं आहे की आजच्या संवादाच्या समारोपाकडे येतोय मी. तुम्हाला सांगायची ईश्वरी आणखी काही? हां,
घर पत्र्याचं असो किंवा मोडकं तोडकं असो तर तो मला नवीन बांध असा आपल्याला संदेश देतो.
Okay okay. तर बघा, आपण जेव्हा बाहेरून थकून घरी जातो त्यावेळेस घरी आपल्याला साधा एक ग्लास पाणी बी दिलं तर ते किती छान वाटतं. आपण आपला थकवा दूर होतो. घर आपल्याला माया देतं, प्रेम देतं, मोठं होण्यासाठी बळ देतं. घरातला प्रत्येक व्यक्ती आपल्यासाठी चांगला विचार करतं. आई वडील आपल्याला आशीर्वाद देतात, आपल्या पंखात बळ भरतात आणि घरातल्या माणसांनी आपला केलेला सन्मान हा जगानं केलेल्या कितीतरी मोठ्या सन्मानापेक्षा मोठा असतो, है की नाही? जगानं मोठं म्हणण्यापेक्षा माझ्या आईनं नुसता साधा माझ्या पाठीवर हात स्पर्श केला, नुसता पाठीवर हात जरी फिरवला तरी मला फार मोठं बळ आल्यासारखं वाटतं, है की नाही? वडिलांनी एकदा सहज जरी आपल्याला म्हणलं, अरे तू हे छान केलंस, मला हे आवडलं, एवढं जरी म्हटलं तरी खूप काही आपल्याला दिल्यासारखं आहे. मुलांनो, घर आपल्याला खूप काही देतं, आपल्या स्वतःची मजबूती करण्याचा संदेश देतं, एकत्र राहण्याचा संदेश देतं आणि जगासोबत लढण्याचं बळही घर देतं. कुटुंबातील माणसं आपल्या पाठीशी असल्यास आपण सर्व जगाशी लढू शकतो, सगळ्या जगाशी सामना करू शकतो. आजच्या संवादामध्ये हा विषय अतिशय छान आणि संवेदनशीलपणे आपण हाताळला आहे. नक्कीच पुढच्या नव्या संवादाशी आपण भेटूया. याच विषयावर उद्याच्याला तुम्ही यावर घर मला काय देतं याविषयी लिहून आणायला हवं आणि लिहिलेलं एका कागदावर कल्याणीकडं जमा करायचं आहे. ओके, छान.